नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी परकर पोलके. त्याच्यासाठी ही सगळी मी मापं दिलेली आहे. आज मी गडवाल साडीपासून बनवणार आहे. त्यासाठी ही मी नवीन साडी आणलेली आहे, गडवाल साडी. साडीची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे आणि बॉर्डर ना कॉपर सिल्क, कॉपर जरीवाली बॉर्डर आहे ही. आता हा आधी उघडला तो पदर आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे आणि ही संपूर्ण साडी आणि साडीवर ना बुट्ट्या पण आहेत. तर आता आपण ह्याच्यापासून ना 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी परकर पोलकं शिवायला घेऊया, घागरा चोली. ठीक आहे, त्याच्यासाठी मी हे अस्तर 1 मीटर लागणार आहे साडीचं, पोलक्यासाठी आपल्याला अस्तर 1 मीटर लागणार आहे आणि खालच्या घागऱ्यासाठी अस्तर आपल्याला 2 मीटर लागणार आहे. म्हणजे टोटल आपल्याला 3 मीटर अस्तर घ्यायचं आहे. आणि साडी पण संपूर्ण 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी 3.5 मीटर साडी लागते आहे, म्हणजे ब्लाऊज पीस पकडून 3.5 मीटर, ते मी पुढे सांगेनच. आता हे बघा, अस्तर मी 2 फोल्ड करून घेते आहे. आता इथे मी 10 इंचावर कट करून घेतलेलं आहे. आपल्याला हे एवढं ब्लाऊजसाठी लागणार आहे पुढील भागासाठी. तर हे 2 फोल्ड अस्तर आहे. पहिले पुढील भाग करते. उंची आहे ब्लाऊजची 16 इंच. खालचा भाग मी सरळ करून घेते आधी. 16 अधिक 1 17वर मी इथे मार्किंग करते. तुम्ही तुमच्या मुलीच्या आवडीप्रमाणे उंची कमी जास्त करू शकता. शोल्डर 5.5 इंच घेते आहे इथे मी. मुंडा खोली 5.5 ते 6 इंच तुम्ही घेऊ शकता. आता इथे बघा, छाती आहे 26 इंच, त्याचा चौथा भाग 6.5, 1 इंच लुझिंग टाकते आणि 1 इंच मार्जिन. तसंच सेम मी 8.5 खाली पण मार्किंग करून घेते आहे, कारण जेवढी छाती तेवढीच आपली सीट राऊंड आहे. आता इथे कंबरची उंची मी टाकते 12.5 इंचावर मी मार्किंग केले कंबर उंची. कंबर 24 इंच आहे, 22 ते 24 इंच असू शकते. तर मी ते 6वर मार्किंग करून 1 इंच लुझिंग आणि 1 इंच मार्जिन असं केलेलं आहे. तुम्ही कंबर 5.5 इंच पण घेऊ शकता, 22 ते 26 इंच असते कंबर मुलीच्या शरीरयष्टीप्रमाणे. गळ्याची रुंदी मी 2 इंच टाकलेली आहे आणि गळ्याची खोली आपण इथे टाकणार आहोत 4.5 इंच. आता इथे आपण गळ्याला गोल आकार देऊन घेऊया आणि तसंच मुंढ्याला पण आपण इथे आकार देऊया. आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण हे ब्लाऊज कट करून घेऊया. हा पुढील भाग झालेला आहे. ही पहा, ब्लाऊजची उंची थोडी जास्त आहे, त्या मुलीला जास्त हवी होती. तुम्ही तुमच्या मुलीच्या आवडीप्रमाणे घ्या उंची. आता बघा, पुढील गळा पण कट करून घेऊया. आता बॅक पार्ट करायला घेऊया आपण. परत मग मी तेवढंच कापड 2 फोल्ड करून घेतलेलं आहे, 10 इंचाचं परत कट करून घेतलं. आणि काय करायचं, ज्या बाजूला ओपन बाजू आहे ना, कारण तिथून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये मार्किंग करायचं आहे, कारण आपल्याला पाठीमागे बटन्स लावायचे आहेत ना, हुकलूक लावायचे आहे म्हणून. तर अर्धा इंच सोडून मी आता पूर्ण ब्लाऊजचे ड्राफ्टिंग करून घेते आहे बॅक साईडचं.
हे पहा, असं करून घ्या तुम्ही ड्राफ्टिंग. आता बघा इथे मी 2 इंचावर गळा रुंदी टाकलेली आहे, तर गळा खोली मी 2 इंचच टाकते आहे मागील गळा. आता हे संपूर्ण आपण आता कट करून घेऊया. आता एक कसं ॲक्च्युली साडी ना मला 3 मीटर 3.5 मीटर लागले, म्हणजे 1 मीटर तर अख्खा ब्लाऊज पीस लागलेला आहे आणि 2.5 मीटर साडी लागली खाली घेराला. घेर भरपूर केलेला आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच घेर किती लागलेला आहे. तर म्हणजे त्या साडीमध्ये बघा एका मोठ्या मुलीचा ड्रेस होऊ शकतो आणि एक लहान मुलीचा ड्रेस होऊ शकतो. म्हणजे एक 2 ते 3 वर्षाच्या मुलीचा होईल आणि एक मोठी 7, 8, 9, 10 पर्यंतच्या अशा 2 मुलींची आरामात होऊ शकतात परकर पोलके. तर आपलं बघा फ्रंट टॉप पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता मी बघा हे ब्लाऊज पीस कट करून घेतलं त्या साडीतनं आणि जी ओपन बाजू आहे ना काठाची तिथे मी पुढील भाग ठेवते. बघा पुढील भाग ठेवते आहे कारण मला त्या काठ ना समोर पाहिजे डिझाईन म्हणून. म्हणजे आता जो भाग ओपन आहे ना ते मी काठ नंतर जॉईन करून घेणार. आणि हा बघा हा पाठील भाग तो ओपनच आहे, त्याचे 2च तुकडे करायचे आहेत ब्लाऊज पीसचे पण आता पुढील भागाचे पण आपले 2 तुकडे होणार आहेत, नंतर आपण त्याला जॉईन मारूया. तर आता हे संपूर्ण आपण ह्या मेन कपड्यावर कट करून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला स्लीव्ज पण लावायचे आहेत, फुग्याची बाही. तर आपण नंतर मग फुग्याच्या बाहीचं पण कटिंग करून घेऊया. आता हे जे कापड उरलेलं आहे हे एवढंच उरलं आहे बघा त्या 1 मीटरमधलं. तर हे जे काठ आहेत ना ते तर मी हाताला लावणार आहे आणि हे जे उरलेलं जे भाग आहे हे बघा हे 10-15 मिनिट 15 इंचाचा असेल आणि हे उंचीला बघा मी 5 इंच घेते आहे आणि लांबीला बघा 15-15 इंचाच्या ह्या 2 पट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. एक 1.25 फुटाच्या अशा 2 पट्ट्या आपण घ्यायच्या आहेत कारण आपल्याला ना प्लीट्स टाकायच्या आहे म्हणून. आणि थोडं बाहीचा आकार द्यायचा म्हणजे खालून 2 इंचावर आता आपण इथे मार्किंग करतोय आणि असं क्रॉसमध्ये लाईन मारून आपण ह्याला आकार देऊया. उलट सगळ्यात सोपी असते ही प्लीट्सवाली बाही, याच्या जास्त काही आकार वगैरे द्यायची नसते गरज, आरामात होते ही. झालं आपलं हे मेन ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आता मी हे अस्तर घेतलेलं आहे जे मी 2 मीटर अस्तर घेतलं आणि 4 फोल्ड केलं आहे. आपली स्कर्टची उंची 3 इंच आहे, त्याच्यातनं 2 इंच वजा करून मी 28 इंचावर मार्किंग करणार आहे अस्तरसाठी. 28 इंचावर मार्क करून आपण कट करून घेऊया. आता मी साडी पण घेईन. साडी पण मी आता काय करणार आहे, 4 फोल्डच्या ऐवजी 8 फोल्ड करून घेते आहे, कारण ह्या कॅमेरामध्ये म्हणजे आपल्याला तेवढं संपूर्ण दाखवता येत नाही, म्हणून मी ही 8 फोल्ड करून घेतलेली आहे. आणि साडीचं विड्थ म्हणाल ना तर मी 100 इंच घेतलेली आहे, 100 इंच. आणि आता उंचीला मी काय करते, 29 इंच घेते आहे, कारण वरती आपला 1.5 इंचाचा बेल्ट जाईल आणि मग उंचीला बरोबर 30 इंचाची होईल, कारण स्कर्टची उंची आपली 30 इंच आहे.
आणि हा घेराला 100 इंचाचा घेर आहे या स्कर्टचा. तर आपलं स्कर्टचं पण कटिंग झालेलं आहे, टॉपचं कटिंग झालेलं आहे, तर आपण शिवायला घेऊया. आता पहिले पुढील भाग शिवायला घेऊया. त्याच्या अगोदर बघा ते दोन काठ आहेत, ते जॉईन करून घेऊया आपण. आधी उलटं करून उलट्या बाजूने ते जॉईन करून घेऊया आता दोन्ही काठ. एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांना साडीपासून ड्रेस पाहायचा होता 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी. काल का परवाच मला कमेंट आली होती, मी त्यांना सांगितलं पण आज व्हिडिओ अपलोड होईल. तर हा बघा, हा ताई तुम्ही पाहत असाल तर मला नक्की रिप्लाय द्या. आता बघा काय करायचं आहे, ह्या पुढील जो भाग आहे ना त्याचा मधला भाग मार्क करून घ्यायचा आणि बरोबर जिथे जिथे आपल्या काठ जॉईंट झालेले आहेत ना त्याच्यावर तो मधला भाग आला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे ते काठ बरोबर आपल्या मधोमध समोर सेंटरला येतील आणि छान सुंदर डिझाईन तयार होईल. आणि मग आता काय करायचं आहे, हे आपलं अस्तर बॉलपिनने फिक्स करून घ्यायचं. बॉलपिनने फिक्स केलं ना की कसं हलत नाही आणि डिझाईन खराब होत नाही ती. शोल्डरच्या इथे पण आपण बॉलपिन लावून घेऊया, म्हणजे गळा पण व्यवस्थित येईल आकार गळ्याला. आता गळा शिवून घेते मी, इथे डाब टीप मारते आहे. आपल्याला काय करायचं आहे, गळा शिवायचा आहे आणि खाली कमरेला शिवायचा आहे, बाकी हाताच्या इथे नाही शिवायचं आहे कारण आपण स्लीव्ज लावणार आहोत. तर इथे पण बघा मी अर्धा इंचावर शिलाई मारून घेते आहे आणि याला आता आपण नॉचेस पाडूया आणि उलटं करून घेऊया, म्हणजे आपला पुढील भाग तयार होऊन जाईल. हे पहा इथे उलटं करून झालंय आपलं कापड. आता पुढील बाजूने किनारीची शिलाई मारून घेऊया आपण इथे. नेहमी किनारीची शिलाई मारायची, दाबटीप नाही मारायची इथे. नाहीतर काय करतात काही लोक ना, म्हणजे काही लोक म्हणजे प्रोफेशनल लोक जे असतात, जर तुम्हाला प्रोफेशनली करायचं असेल ना तर प्रेस करून घेतात, वरनं किनारीची शिलाई पण नाही मारत. आता हा संपूर्ण अस्तर आहे ना, हे पाठून आपण पाठच्या बाजूने आपण आपल्या मेन कपड्याला फिक्स करून घेऊया. झालेलं आहे. आता एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते कट करून घेऊया. आपला पुढील भाग तयार झालेला आहे. तसंच आता पाठील भाग तयार करायला घेऊया इथे. आता पाठील भाग तयार करताना काय करायचं आहे बघा, खाली कमरेच्या इथून सरळ बटनपट्टीच्या इथे लाईन शिवायचं आहे आणि परत गळ्याला शिवायचं आहे. तसंच दुसऱ्या भागाला पण तसंच करायचं आहे, गळ्याच्या इथून बटनपट्टी आणि कमरेच्या इथे. असे हे दोन्ही शिवलेले आहेत. मी कसं शिवायचं आहे तुम्हाला आधीही माहिती आहे, म्हणून मी हे डायरेक्ट आता केलेलं आहे उलटं आणि किनारीची शिलाई मारली. आता इथे काय करते मी, ही 17 इंचाची बटनपट्टी घेते आहे. अर्धा अर्धा इंच आतून फोल्ड, वरती फोल्ड मारणार आहे वरून आणि खालून पण, आणि आता ही सरळ शिवून घेते आहे. 3 इंचाची पट्टी घ्या तुम्ही, 3 ते 3.5 इंचाची पट्टी घ्या. बघा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करून शिवून घ्या. एकदम कट टू कट बटन पट्टी झालीच पाहिजे असं काही नाही, थोडं 1 इंच वरती पण असते बटन पट्टी ह्या मुलींच्या ब्लाऊजला चालते तशी पण. आता ही काय करायचं आहे, ह्याला मी ओव्हरलॉक करून घेईन आणि ही आपण फिक्स करून घेऊया. ही पहा इथे मी ओव्हरलॉक करून घेतलं आहे बटन पट्टीला आणि आता ही शिवून घेते आहे. पहा आता इथे आपली बटन पट्टी शिवून झालेली आहे. कडेला लॉक करायला, डबल लॉक करायला विसरू नका. चला आता आपण शोल्डर जॉईन करायला घेऊया. झालेला आहे आपला आता टॉप पार्ट तयार, संपूर्ण शोल्डर वगैरे जॉईन करून झालेली आहे. आता आपण स्लीव्ज करायला घेऊया. आता स्लीव्जला काय करायचे, आपल्याला वरती प्लीट्स टाकायला जायचं, टाकत जायचं आहे. ह्याला काय एवढं असं मोजमाप नसतं, पुढचे 3-4 इंच सोडून आपण प्लीट्स टाकायचे. असं दोन्ही बाजू दोन्ही स्लीव्ज तशा तयार करून घ्यायच्या आणि जर कमी जास्त झालं तर एखादी प्लेट उसवायची. असंच सेम खाली आपल्या दंडाच्याकडे पण दंडाची जी बाजू आहे ना त्याला पण आपण प्लीट्स टाकून घेऊया. दंडघेर बघा मुलीचा 9 इंच आहे, तर मी थोडासा लूज ठेवून मी 5 इंच म्हणजे 9चा अर्ध काय होत आहे 4.5, तर मी 4.5वर मार्किंग न करता मी 5वर मार्किंग केलेलं आहे. म्हणजे एकदम असं आपण टाईट नाही शिवत मुलींना दंडघेर. आता ही बघा हे मी काठ लावणार आहे त्याला, हे 2 ते 3 इंचाचे काठ आहेत. म्हणजे आता संपूर्ण जर बाहीची उंची ना तुम्ही म्हणाल तर किती होईल आता, वरची 4 आणि ही खाली 2 इंच म्हणजे 6 इंचाची ही बाही होईल, फुगा बाही होईल ही तयार. आता हे पहा काय केलं आहे मी, काठ उलटा शिवून पलटवून घेतलेला आहे आणि आता त्याला आपण हा स्लीव्ज जॉईन करून घेऊया. सोपं आहे, काही कठीण नाही आहे. आणि वरनं आपण त्याला ओव्हरलॉक करून घेऊया. अशा दोन्ही बाह्या तयार करून घ्यायच्या. पहिले बाह्या तयार करायच्या आणि नंतर मग आपण मोजायचं की आपल्याला किती हवा आहे दंडघर आणि त्याप्रमाणे कटिंग करायचं. आधीच कटिंग नाही करायचं, नंतर करायचं. आता ही संपूर्ण तयार झाली. आता हे बघा, मी 5 अधिक 1 6वर मार्किंग केलं. थोडं लूज ठेवते आहे, लूजच ठेवा थोडंसं, एकदम टाईट नका शिवू, त्यांना कम्फर्टेबल नाही वाटत टाईटमध्ये मुलांना. तर झालेल्या आहेत आपल्या दोन्ही बाह्या तयार. आता आपण बाह्या जॉईन करायला घेऊया. आणि इथे काय करायचं आहे, पहिले मोजून बघायची की आपली बाही बसतीये का, नसेल बसत तर एखादी प्लीट उसवायची, नाहीतर मग कधी कधी जास्त पडत असेल, मोठी झाली असेल बाही तर एखादी प्लीट टाकायची. म्हणून ही फुगा बाही बरी पडते लावायला. म्हणजे जे तुम्ही लोक बिगिनर्स आहात ना, नवीन शिकणारे आहात ना, त्यांना तर ही बेस्ट आहे. आणि दिसायला तर असं वाटतं की वा किती छान बाही आहे, एवढी कठीण बाही तुला जमली, पण उलट ही सोपीच पडते बाही आपल्या नॉर्मल बाहीपेक्षा. आणि लहान मुलींना काही पुढील मुंडा पाठील मुंडा हा प्रकार नसतो. जोपर्यंत तुमच्या चेस्टला उभारी येत नाही ना तोपर्यंत पुढील भाग पाठील भाग हा प्रकार नसतो. मी खूप जणांना बघितलेलं आहे की ते लोक पुढील मुंडा वेगळा कापतात, पाठील वेगळा कापतात, काही गरज नसते, कारण पुढून आणि पाठून सेम आकार असतो लहान मुलींचा. म्हणजे नंतर मग 11 वर्षापासूनच्या मुलींचं मग तुम्ही थोडासा मुंडा कट करू शकता. 11 पण नाही, 12-13 वर्षाच्या मुलीपासूनचं तुम्ही 12 वर्षाच्या मुलींपासून कट करू शकता. तर आपल्या इथे दोन्ही स्लीव्ज झालेले आहेत, जॉईन करून ओव्हरलॉक पण करून झालेलं आहे. आणि आता मी इथे 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारते. तुम्ही 1 ते 1.5 इंच आतमधून पण मारू शकता तुमच्या मुलीच्या मापाप्रमाणे. आता इथे बघा मी काय केले, खाली थोडंसं स्लेट ठेवणार आहे म्हणून 2.5 इंचावर इथे मार्किंग केलं आणि तिथपर्यंतच शिवणार आहे. आता हे काय करते, परत उलटवून इथे आपली ही डबल टिप होऊन जाईल. कमरेच्या इथे तुम्हाला हवं तर तुम्ही पाठीमागे टक्स पण टाकू शकता, बॅकला उभे टक्स ब्लाऊजला, म्हणजे अजून छान फिटिंग बसेल. आता इथे बघा ही स्लीट आपण शिवून घेऊया. आतमध्ये 1 इंचावर फोल्ड मारून दुमडपट्टी मारून ती शिवून घेऊया. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही स्लीट ठेवा, नाही ठेवलं तरी काही हरकत नाही, डायरेक्ट सरळ शिवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. हा जरासा ब्लाऊज थोडासा मोठा आहे, थोडासा साऊथ इंडियन स्टाईल, म्हणून मी बाजूला स्लीट ठेवलेली आहे. पण जर छोटा ब्लाऊज असेल म्हणजे एक 12 ते 14 इंच उंची असेल, 12 पण नाही, 12 नाही चालणार, 13 ते 14 इंच जर उंची असेल ना ब्लाऊजची तर तुम्ही डायरेक्ट शिवा, काही स्लीट ठेवू नका साईडला. तर बघा हे दोन्ही भाग तयार झालेले आहेत, संपूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. आता ह्याला मी पाठीमागे प्रेस बटन लावणार. तर टॉप पार्ट आपला तयार झालेला आहे. आता आपण खालचा घेर तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी मी काय करते बघा, आपला घेर खूप जास्ती आहे, 100 इंचाचा घेर आहे, म्हणून मी आता इथे 1-1 इंचाच्या प्लीट्स टाकते आहे. कारण मोठ्या मुलींना बघा एक म्हणजे कमी घेर घेऊन चालत नाही, ॲटलिस्ट कमीत कमी म्हणजे 100 इंच हवाच. तर हे पहा इथे माझ्या 1-1 इंचाच्या प्लीट्स टाकून झालेल्या आहेत. आणि आता मी हा जर संपूर्ण मोजला ना तर माझा किती 29 इंच काहीतरी हा झाला होता तयार घेर, आणि मुलीची सीट राऊंड आहे 26 इंच. तर थोडासा लूज बरा, पण कमी नको पडायला. आता काय करूया, आता आपण आपल्या अस्तराला पण मी प्लीट्स टाकून घेतलेले आहेत, कारण घेर जास्त आणि अस्तर छोटा आहे म्हणून मी वेगवेगळ्या प्लीट्स टाकलेल्या आहेत. आता हे दोन्ही एकत्र जॉईन करून घ्यायचं. फक्त लक्षात ठेवायची घेराचे आणि अस्तराचा जो काही कमरेचा भाग तयार होतो ना तो सेम झाला पाहिजे. आता पहा इथे आपला अस्तर जॉईन करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कडेला एक छोटीशी दुमडपट्टी मारून घ्या. 2-3 इंचावर दुमडपट्टी मारायची आहे ही. असं दोन्ही बाजूला करून घेऊया, म्हणजे सीटमधनं वरती व्यवस्थित जातो तो स्कर्ट. नाही केलं तरी काही चालतं, असं काही नाही, पण करून ठेवायची, कारण हा ड्रेस ती 11-12 वर्षाची होईपर्यंत ते पण आरामात वापरू शकते. आता आपल्याला इथे वरती बेल्ट करायला घ्यायचा आहे, म्हणून मी ही 4 इंचाची पट्टी घेतलेली आहे. आणि रुंदीला म्हणाल तर जेवढा आपला स्कर्टचा घेर आलेला आहे ना तेवढी मी ही पट्टी घेतली, त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त. कारण आता बघा हे मी अस्तराच्या पट्टीवर ठेवलेलं आहे, अर्धा अर्धा इंचावर मी शिलाई टाकते आणि हे उलटं करून घेणार आहे, म्हणजे परत आपल्याला वेगळी दुमडपट्टी टाकायला नको. आता पहा इथे मी उलटं करून घेतलेलं आहे आणि किनारीची शिलाई मारून घेते ह्याला संपूर्ण, म्हणजे अस्तर मेन कपड्याला फिक्स करून घेऊया इथे. तुम्हाला जर माझ्याकडून हे असे परकर पोलका किंवा फ्रॉक ह्या साडीचे, गडवाल साडीचे शिवून हवे असतील तर तसं मला कमेंट करा. चला हे बघा इथे आपली ही पट्टी तयार झालेली आहे. आता मी पट्टीला फोल्ड केलं आणि शिवून घेते आहे. आता आपल्या स्कर्टला आपण ही जॉईन करून घेऊया. जॉईन करून झालं की तिला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे.
हे पहा, इथे आता आपलं ओव्हरलॉक पण करून झालेलं आहे. आता मी काय करते, ती जी शिवणाची बाजू आहे ना ती आपल्या बेल्टच्या साईडला ढकलून वरनं एक दाब टीप मारते आहे. जिकडे प्लीट्स आले त्या बाजूला नाही ढकलायचे, वरच्या बाजूला ढकलायचं आहे. आता ह्या बेल्टमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इलॅस्टिक टाकू शकता, पण मी नाडी टाकणार आहे. इलॅस्टिक टाकलं तरी छान आहे. बस आपला स्कर्ट आता तयार झालेला आहे संपूर्ण. आता मी साईडला त्याला फिटिंग करून घेणार. हे बघा, दोन्ही बाजू मी एकत्र घेते. जे 2 इंचला आपण जिथे दुमडपट्टी मारली होती ते सोडून खालून आपण फिटिंग करून घेऊया अर्धा इंचावर. आणि आता बघा, 100 इंच घेराचा मस्त घेरदार स्कर्ट हा तयार झालेला आहे. जर त्या मुलीचे फोटो जर मला मिळाले ना तर मी पोस्ट करेन कम्युनिटी पोस्टवर, म्हणजे तुम्हाला पाहायला मिळेल की कसा झालेला आहे. आता मी हा कुरिअर करणार आहे. आता माझा तयार झालेला आहे तर मी कुरिअर करेन आणि जेव्हा पोचेल, जे किती दिवस लागतील आता एका आठवड्यात किंवा कसं, तर त्याप्रमाणे मग ते लोक फोटो जर त्यांनी दिले तर मग मी कम्युनिटी पोस्टवर टाकेन. ह्याला पण मी डबल टिप मारून घेते आहे. आता इथे मी काय केलं आहे बघा, अस्तर आणि मेन कपडा एकत्रच शिवलेला आहे, कारण दोघांचंही म्हणजे घेरदारच आहे अस्तर पण. नसेल शिवायचं तर वेगवेगळं पण शिवू शकता. संपूर्ण ड्रेस तयार झालेला आहे. मी कसा बनवला हे कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.